अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वास्तुशास्त्रामध्ये घरच्या सुखसमृद्धीशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. त्यातील काही अगदी सोपे उपाय आहेत. असं मानलं जातं की जर हे उपाय योग्य पद्धतीने केले तर ते कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. असं मानलं जातं की जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सर्व काही ठेवले तर घरात सुख समृद्धी निश्चितच येते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्याने जीवनात अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काही झाडे अतिशय शुभ मानली जातात. असं मानलं जातं की अशी काही झाडे आहेत जे शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरात लावलेल्या देवी लक्ष्मी घरात वास करते. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे पारिजात वृक्ष. हिंदू धर्मात पारिजातकाबद्दल बरेच काही सांगितले गेले आहे. पारिजात वृक्षाला दिव्य म्हटले आहे. पारिजात एक असे झाड आहे की जी कोणतीही इच्छा पूर्ण करू शकते. असं म्हटलं जातं या झाडाच्या फुलांचा पूजेमध्ये वापर केल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पारिजातकाच्या फुलांचे पूजेतील महत्त्व आणि त्या संबंधितील रंजक रहस्य आहे. ते कोणते तर पुराणानुसार पारिजातकाची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली. हे झाड आधी स्वर्गात गेलं आणि नंतर तेथून पृथ्वीवर आलं अशी आख्यायिका आहे. त्याचबरोबर पारिजातकात वृक्ष प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीता यांच्याशी संबंधित मानलं गेलंय. प्रभू श्री रामचंद्रांनी वनवासात माता सीतेसोबत हे झाड पाहिलं होतं. असं म्हणतात वनवासाच्या दिवसात माता सीता आणि फुलांचा हार विणायची आणि या झाडाची फुले विणताना स्वतःला सजवायची असाही उल्लेख आहे. त्यामुळे फुलाला शृंगारहार आणि हार असेही म्हणतात. असं मानलं जातं की माता सीतेने फुलांचा वापर सुरू केला. पारिजात फुलं देवी लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. तुम्ही त्यांचा वापर केल्याने घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर असे समजले जाते की पूजेत पारिजातकाच्या फुलांचा वापर केल्याने संपत्ती वाढून कुबेराची दरवाजे उघडतात. पूजेत पारिजातक फुलांचा वापर केल्याने प्रत्येक देवी देवता प्रसन्न होऊ शकते आणि ग्रहही प्रसन्न राहतात. त्याचबरोबर पारिजातबद्दल देखील एक रहस्य आहे. त्यानुसार ते शापित वृक्ष मानले गेले. हा शाप इंद्रदेवाने पारिजातकाला दिला होता. कथा अशी आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण पारिजातकाला आपल्यासोबत पृथ्वीवर घेऊन गेले तेव्हा इंद्राने पारिजातकाला शाप दिला होता की पारिजातकाची फुले रात्रीच उमलायची आणि पहाटे गळून पडायची. मात्र पारिजात हे एकमेव फूल आहे जे जमिनीवर पडल्यानंतरही पूजेत वापरता येतात. त्याचबरोबर त्यांच्या अंगणात पारिजातकाचा सडा पडतो तिथे शांतता, समृद्धी नेहमी नांदते असेही म्हणतात. पारिजात वृक्ष थेट स्वर्गातून आलेला आहे. समुद्रमंथनातून निघालेला आहे. 13वे रत्न देवांचा राजा या नात्याने इंद्राकडे होतो. स्वर्गातील इंद्राच्या रोपवाटिकेत तो लावला गेला. त्यासाठी दोघांनी हट्ट केला. रुक्मिणीलाही या वृक्षाची फुले हवी होती. सत्यभामेला तर अख्खा वृक्ष हवा होता. भगवान श्रीकृष्णांनी सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राशी लढाई करून पृथ्वीवर आणला. भगवान श्रीकृष्णाने वृक्ष सत्यभामेच्या दारात लावला, पण फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असत असाही उल्लेख आहे. त्याच्या दारात आजूबाजूला प्राजक्ताचे झाड असेल त्याच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. असे म्हणतात, ज्या ठिकाणी प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडतो तिथे देवी लक्ष्मी वास करते, कारण की ही फुलं तिला अतिशय प्रिय आहेत. म्हणून देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेली फुलं देवीला अर्पण केली जातात. प्राजक्ताच्या सुगंधात आपल्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्याची शक्ती आहे. असेही म्हणतात, या फुलाचा सुगंध आपलं मन शांत करतात. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहतं आणि निरोगी शरीर, त्याचबरोबर दीर्घायुष्यही प्राप्त होऊ शकतो. प्राजक्ताची फुले फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. ज्याच्या अंगणात ही फुलं उमलतात तेथे शांतता आणि समृद्धी नेहमी राहते. याही व्यतिरिक्त हृदयरोगासाठी प्राजक्ताची फुले खूप फायदेशीर आहे. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी 5 ते 6 फुलांचा रस घेणे एक प्रभावी उपाय मानला गेला आहे. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करता येऊ शकतो. त्यांची फुलं, पानं आणि साल ही सुद्धा औषध म्हणून वापरली जातात. आता तुमच्याकडे सुद्धा पारिजातक किंवा प्राजक्ताच्या फुलांचे झाड असेल तर एक काम मात्र आवर्जून करावे, ते म्हणजे पारिजातकाचे झाड जिथे असतात तिथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. या झाडाची पूजा केल्याने संपत्ती आणि शुभकार्यात कोणतेही अडथळे येत नाहीत. म्हणून या ठिकाणी प्राजक्ताच्या फुलांचे झाड असेल त्या ठिकाणी दर शुक्रवारी शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. ते शक्य नसेल तर दर पौर्णिमेला शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तिथे सुगंधी अगरबत्ती लावावी आणि देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी. यामुळे देवी लक्ष्मी सुखसमृद्धीचा आशीर्वाद देऊन आपल्या घरामध्ये कायम स्थायी राहू शकते असं सांगितलं जातं. कारण रात्री पारिजातकाची फुले बहरतात, ती फुलतात, मात्र रात्रीच पारिजातक का फुलतो बरं? तर यामागे सुद्धा एक अतिशय गोड प्रेमकथा आहे. या कथेनुसार राजकुमारी पारिजातक भगवान सूर्यदेवांच्या प्रेमात पडली. सूर्यदेवाला त्याच्या वैभवाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होती. तरीही एका अटीवर तिच्याशी त्यांनी लग्न करायचं वचन दिलं. अट अशी होती की काहीही झालं तरी तिने त्यांच्याकडे कधीही पाहायचं नाही. ही अट जरा विचित्रच होती, पण प्रेमात रममाण झालेल्या पारिजातकाने त्याचा काही विचारच केला नाही. त्यांनी शरद ऋतूमध्ये लग्न केलं आणि बघता बघता उन्हाळ्यापर्यंत काळ कसा भरकन निघून गेला कळालंच नाही. उन्हाळा येताच सूर्यदेवाची शक्ती पूर्वीपेक्षा अफाट वाढली. इतकी की पारिजातक त्याच्या एकभक्ष्य होऊन जाईल. अशातच एका दुपारच्या वेळी सूर्य पारिजातकाच्या दारात खाली उतरला आणि पारिजात भान हरपून त्याच्याकडे पाहतच राहिली. तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरात अजून तापला. या सगळ्यात पारिजात राख होऊन स्वतःच्याच राखेत बुडून गेलं. त्यामुळे किंवा त्याचा राग शांत झाला तेव्हा त्याला पारिजातकाच्या जीवापाड प्रेमाची जाणीव झाली. शरीर भाजलेले असल्याने देवांनी तिला एका झाडाच्या रूपात पुन्हा जिवंत केलं आणि पुन्हा असं घडवून न येण्यासाठी रात्री सूर्यदेव तिच्या भेटीला जातात. या भेटीत पारिजातकाची फुले रात्रीच्या वेळी बहरून इतकी सुवासिक असतात की जणू सूर्याने तिचं चुंबन घेतलं असेल आणि प्रेमात स्वतःला विसरून जातात. पहाट होताच देव आपल्या कामावर रुजू होतात आणि त्याच्या पहिल्या किरणांनी जमिनीला स्पर्श करतात. या कथेच्या दुसऱ्या वृत्तीत असं म्हटलं जातं की सूर्यदेवाने पारिजातकाचे प्रेम नाकारलं आणि राजकन्या ते सहन करू शकली नाही. तिने स्वतःला ठार मारलं आणि तिचं प्रेम पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठी तिच्याच राखेतून एक झाड वाढलं. पडलेली फुलं तिथे अश्रूमध्ये रूपांतरित होऊन जातात. ती फुलं कारण तिच्या प्रियकराची नजर सहन करण्यात ती फुलं असमर्थ असतात. याशिवाय असं म्हटलं जातं की पारिजातकाच्या खाली उभे राहून एखादी गोष्ट मागितली तर पारिजातकाची ही इच्छा पूर्ण करतो. इच्छा पूर्ण करणारा वृक्ष म्हणून पारिजातक वृक्षाला म्हटलं जातं.
तुम्ही कितीही थकून आला आणि पारिजातकाच्या खोडाला जरी स्पर्श केला तरी ते आपला थकवा काढून घेतं आणि आपल्याला उत्साह देतं. असेही म्हणतात, तुमच्याकडे सुद्धा प्राजक्ताचे झाड असेल तर यापैकी कोणतीही गोष्ट तुम्ही नक्की करा. त्यांच्या चमत्कारी अनुभव तुम्हालाही नक्की येऊ शकतात. याही व्यतिरिक्त घरातील वास्तुदोषावर उपाय म्हणून पारिजातक वृक्ष तुमच्या घरामध्ये नक्की लावू शकता. असं मानलं जातं की घरामध्ये पारिजातकाचे झाड लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी कायम वास करते, म्हणून हे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरातून वास्तुदोष कायम दूर होतात. याही व्यतिरिक्त तुम्हाला नोकरीसंबंधी, व्यवसायासंबंधी काही समस्या असल्यास, दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास पारिजातकाची 21 फुलं लाल कपड्यामध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मीजवळ ठेवावी. असं केल्याने व्यवसायात प्रगती होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर नोकरदारांना करिअरमध्ये चांगली संधी मिळू लागतात असं मानलं जातं. या उपायाने प्रगती होत जाते. याही व्यतिरिक्त निरोगी आरोग्य जपण्यासाठी सुद्धा पारिजात फुलांचा उपयोग होतो. केवळ पूजेतच नाही तर आयुर्वेदातही पारिजातक आरोग्यासाठी फायदेशीर मानले जातात. याही व्यतिरिक्त आर्थिक सुबत्ता, कर्जमुक्ती, तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल किंवा तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झालं असेल तर या कर्जातून लवकर मुक्ती मिळवायची असेल तरीसुद्धा पारिजातक उपयुक्त ठरू शकतो. पारिजातकाच्या वनस्पतीच्या मुळाचा एक तुकडा घ्यावा आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मीसमोर ठेवावा. त्यानंतर देवी लक्ष्मीची आणि मुळाची विधिवत पूजा करावी आणि मुळावर हळदी कुंकू व्हावं. त्यानंतर स्तोत्राचं पठण करावं. पूजा झाल्यावर घरातील पैशाच्या ठिकाणी किंवा पर्समध्ये हे मूळ ठेवून द्यावं. असं केल्याने कर्जातून लवकर सुटका होण्यास मदत मिळू शकते, अडकलेला पैसाही मिळू शकतो आणि घरात सुखसमृद्धी नांदायला वेळ लागत नाही अशी मान्यता आहे. पारिजात वृक्ष किंवा हरिसिंगार वनस्पती ही अतिशय योग्य मानली जाते, कारण ते लावलेल्या घरात शांती आणि समृद्धी येते. वास्तुशास्त्रानुसार हे झाड घराच्या योग्य दिशेस लावल्यास तुमचे घर सुख, समृद्धी, सौभाग्याने भरून जाईल. तर जर तुम्ही वास्तुआस्तिक असाल किंवा अशा गोष्टींवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही पारिजात वृक्षाचे फायदे विचारात घ्या आणि ते तुमच्या घरात लावा. हे घराच्या सजावटीमध्ये एक अद्भुत जोड असेल आणि हे निसर्गाची एक सुंदर भेट आहे.
तर माझ्या गोडताईंनो आणि मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये काही चूक झाली असेल तर तुमची क्षमा मागत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया आणि उद्या अशाच एका छानशा माहितीबरोबर पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.